Hello my dear divine souls, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत की फ्रिक्वेंटली खूप जास्त प्रमाणात ही समस्या आपल्याला आपल्या आयुष्यात, आपल्या घरात, फॅमिली मेंबर्समध्ये किंवा आपल्या आजूबाजूला जिथे जिथे आपण जातो तिथे आपल्याला ही समस्या दिसते. कुठली? कोणी सहज म्हणतं, मला सध्या खूप डिप्रेशन आलं आहे, मला सध्या खूप स्ट्रेस लेवल वाढली आहे, अँगर कंट्रोल नाही करू शकत आहे, राग खूप येतोय, फ्रस्ट्रेशन आहे खूप. आणि या सगळ्यामुळेच काय सुरू होतात? फिजिकल लेवलला इश्यूज, हेल्थ इश्यू, शारीरिक त्रास सुरू होतात. तर बघा, हे सगळं का होतं? तर आपण प्रेझेंट मोमेंटमध्ये म्हणजे नाव जस्ट हा क्षण हा एन्जॉय नाही करत, यामध्ये आपण जगतच नाही. आपण कुठे जगतो? आपण इथे असताना एकतर भविष्याची चिंता करतो किंवा भूतकाळाबद्दल काहीतरी विचार करतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे की असं नेहमी खुश कसं राहायचं, प्रेझेंट मोमेंट कसा एन्जॉय करायचा. तर बघा, एक स्टोरी आहे, समजून घ्या, शेवटपर्यंत नक्की स्टोरी ऐका आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि आवडली तर शेअर करायला विसरू नका ज्या लोकांना याची खूप गरज आहे. ओके, चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेला अशा एका मोटिवेशनल इन्स्पिरेशनल स्टोरीचं नोटिफिकेशन मिळेल. तर स्टोरीला सुरुवात करूया. बघा, असाच एक व्यक्ती असतो की जो त्याच्या आयुष्यात दुःखी असतो, असं होलसेलमध्ये त्याच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स आहेत असं त्याला वाटतं की अरे बापरे, जे सगळं वाईट सुरू आहे ते माझ्याचसोबत घडतंय, मलाच कुठे यश मिळत नाही आहे, मी खूप दुःखी आहे. असा दुःखीराम, एक दुःखी आत्मा असतो आणि तो त्याच्या एका गुरुजींकडे जातो. आपण जातो ना पत्रिका वगैरे बघायला, असं काहीतरी है ना, न्यूमरोलॉजी करू, काहीतरी हिलिंग घेऊ. तर त्या गुरुजींना तो त्याचं सगळं दुःख सांगतो, त्याचे सगळे प्रॉब्लेम सांगतो आणि कसा कसा त्याला किती लेव्हलला त्रास होतोय, मानसिक असेल, भावनिक असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, शारीरिक असेल, असं प्रत्येक लेव्हलवर तो किती त्रास सहन करतोय, रिलेशनशिप इश्यूज त्याला येत आहेत, हे ते सगळं तो सांगतो. आता गुरुजींना सगळं शांतपणे ऐकून घेतलं आणि त्याला सजेस्ट केलं की हे बघ, इथे समोर मी एक गुलाबाच्या फुलांची बाग लावलेली आहे, मी तुला सोल्युशन देतो, मी तुला उत्तर देतो, पण तुला माझं एक काम करावं लागेल, एक आज्ञा तुला पाळावी लागेल की त्या बागेत जायचं, आणि दोन अटी मात्र तुला पाळायच्या आहेत. एक, पहिली अट अशी आहे की त्या बागेतून सर्वात दिसायला मोठं, आकाराला मोठं, दिसायला सुंदर, ताजं टवटवीत, अगदी ते फूल बघितलं की त्याच्या प्रेमात पडावं असं आणि सुगंधित असं कलर शेड त्याचा सुंदर आहे, असं सुंदर फूल, मनमोहक फूल तू घेऊन यायचं माझ्याकडे आणि मी तुला तुझ्या सगळ्या समस्यांवर सोल्युशन देतो, तुला बाहेर काढतो. दुसरी अट अशी आहे, ही पहिली झाली. दुसरी अट अशी आहे की तुला त्या बागेत फूल तोडायला जाताना ज्या वेळेला तू पुढे जाशील तर तुला एकदा का पुढे गेला मागे वळून बघायचं नाहीये, मागे वळून बघायचं नाहीये आणि मागचं फूल तुला आता जर वाटलं तोडावं तर त्याचा तुझ्याकडे चॉईस नाहीये. तो म्हणाला ठीक आहे ना, ह्या दोनच अटी ना, त्यात काय विशेष आहे, मी जातो. आता हा दुखीराम व्यक्ती जातो त्या बागेमध्ये. ती जी लेन असते, बाग आहे गुलाबाच्या फुलांची, एक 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 ओळ तो पूर्ण करतो काही मिनिटांमध्ये. आणि जसं तो त्या बागेत एंटर होतो त्याला पहिलंच फूल खूप सुंदर दिसतं. जसं गुरुजींनी सांगितलेलं आहे की मनमोहक, त्या फुलाच्या प्रेमात पडावं, टवटवीत असं, सुगंधित असं, ताजं असं ते फूल त्याला दिसतं. पण त्याला असं वाटतं अरे जस्ट मी बागेत एंटर तर झालेले झालोय. थोडंसं पुढे जातो आणि बघतो मला नक्की दुसरं छान फूल मिळेल. आणि तो पुढे जातो, पुढच्या फुलाकडे, पुढच्या फुलाकडे, असं तो काही फुलं पुढे तो गेल्यानंतर प्रत्येक वेळेला त्याला तेच वाटतं की वाव, हे छान आहे, पण जर एंट्रन्सलाच एवढे सुंदर फुलं आहेत तर मध्ये अजून किती छान छान फुलं असतील ना, तर थोडंसं बघायला काय हरकत आहे, आपण पुढे जाऊया असा विचार करतो. मला नक्कीच पुढे छान फुल मिळेल, अगदी ताजं, आकाराला मोठं, सुंदर. आणि तो पुढे जातो. असं सगळ्या लाईन त्याच्या कव्हर होतात काही मिनिटातच. आणि शेवटी शेवटचं एक फूल राहतं. आता चॉईस नाहीये, ऑप्शन नाहीये, अट पाळायची आहे, गुरुजींनी सांगितलेले ते फूल तो तोडतो आणि गुरुजींकडे घेऊन येतो. आता गुरुजी त्याला विचारतात की बाबा रे, हे फूल मी सांगितल्याप्रमाणे ह्या बागेतलं सर्वात सुंदर, आकाराला मोठं, मनमोहक, सुगंधी, ताजं, टवटवीत असं हे तेच फूल आहे का? येस, ऑफकोर्स त्याचं उत्तर होतं की नाही, हे ते फूल नाहीये, याच्याही पेक्षा सुंदर अशी खूप फुलं या बागेत होती.
तर येस, ऑफकोर्स काही येतंय का लक्षात? तर आपणही तेच करतो. आपल्या प्रेझेंट आयुष्यात, वर्तमान काळात, नाव या क्षणामध्ये जस्ट हा सेकंड, हा एक सेकंड असा असतो की आपल्या आयुष्यात संधी येतात, चांगल्या घटना घडतात, पण आपण काय करतो की नाही अजून बेटर काहीतरी मिळेल म्हणून आपण पुढे पुढे जातो, है ना. कुणाच्याही बाबतीत हे असू शकतं, जेंट्स असेल, लेडीज असेल, लहान असेल, मोठे असेल, तर प्रत्येक वेळेला आपण काय करतो, चांगल्या घटना घडतात असतात, आपले लाईफ पार्टनर चांगले असतील, आपले आईवडील चांगले असतील, आपले इतर रिलेटिव्ज असतील, आपले मुलं असतील, तर ह्या सगळ्यांच्या माध्यमातून यांच्यासोबत राहताना आपल्या आयुष्यात चांगल्या घटना घडतात. पण आपण त्याच्याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करतो, त्याला निग्लेक्ट करतो आणि अजून काय असेल पुढे चांगलं याच्या विचारात हा जो क्षण आहे तो एन्जॉय करत नाही. आपली जी फॅमिली आहे त्यांच्यासोबत, त्या मेंबर्ससोबत आपण एन्जॉय करत नाही. जे पॅकेज मिळालेलं आहे आपल्याला नोकरीमधनं किंवा बिझनेसमधनं जे काही मिळालेलं आहे तर तेवढ्याच समाधान न मानता पुढे काय मिळेल, त्याच्यासाठी काय काय करावं लागेल याच्यात आपण इतकं गुरफटून जातो की आपल्या हे लक्षातच येत नाही की जे आहे ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे, त्यात समाधान मानून ते एन्जॉय केलं पाहिजे, त्याचा वापर केला पाहिजे, त्याचा आनंद घेतला पाहिजे. तर बघा, लाईफमध्ये एक फायनल डेस्टिनेशन तर आहे, एक टार्गेटवर आपल्याला काम करायचं आहे, पण त्या टार्गेटवर काम करताना, त्या फायनल डेस्टिनेशनवर काम करताना आपल्याला हे नाही विसरायचं आहे किंवा आपल्या मुलांनासुद्धा हे सांगताना आपल्याला हे नाही विसरायचं आहे की जी जर्नी आहे ती जर्नी पण एन्जॉय केली पाहिजे. त्या जर्नीमध्ये ज्या काही गोष्टी किंवा ज्या काही सिच्युएशन आपल्या लाईफमध्ये येत आहेत तर तिथे थोडासा पॉज घेऊन ते आत्मसात करून, ते ॲक्सेप्ट करून ते एन्जॉय केलं पाहिजे. ते जे छोटे छोटे सुख आहेत ना, छोटे छोटे क्षण असतात है ना, ते म्हणतात ना थेंबे थेंबे तळे साचे, तर असं छोट्या छोट्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात, सुख देऊन जाणाऱ्या, आनंद देऊन जाणाऱ्या, पण आपल्याला अशा मोठ्या सुखाची अपेक्षा असते, मग त्यावेळेला आपण ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. तर जर आपण हे नाही केलं आणि काय केलं पाहिजे की नाऊमध्ये जगा, जे आहे त्यात समाधान माना, ते वापरा, ते एन्जॉय करा, ते शेअरिंग करा, ते केअरिंग करा प्रेझेंट मोमेंटमध्ये. कारण आजचा जो प्रेझेंट मोमेंट आहे हाच तुमचा उद्याचा, उद्या तुम्ही याला काय म्हणणार, भूतकाळ म्हणणार, आणि हेच उद्या घडणार आहे, हेच तुमचं भविष्य असणार आहे. तर बघा, तुम्हीच आहात तुमच्या जीवनाचे शिल्पकार.
तर थोडंसं दोन चार दिवस याची प्रॅक्टिस करून बघा की मी ना आत्ता आजमध्ये जगणार आहे. मी फक्त आज पुरतं, माझ्याकडे आहे फक्त आजचा दिवस आहे, बाकी माझ्याकडे काही नाही आहे. मला उद्याची सकाळ आहे की नाही माझ्या आयुष्यात माहिती नाही. सो फक्त आजमध्ये जगा, आत्तामध्ये जगा आणि येस ऑफकोर्स तुम्हाला नक्कीच सुख मिळेल, समाधान मिळेल. तुमची स्ट्रेस लेवल, तुमचा अँगर, फ्रस्ट्रेशन, एन्झायटी, डिप्रेशन हे कमी नक्की होईल. पण येस ऑफकोर्स ह्या गोष्टीची तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. तुम्हाला जो क्षण आहे त्याला ॲक्सेप्ट करून त्याचा उपभोग, त्याचा आनंद घ्यावा लागेल. तर अशाच अजून टिप्ससाठी, मोटिवेशनल स्टोरीजसाठी नक्की आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय किंवा तुमचे काय प्रॉब्लेम आहेत ते शेअर करा. प्ले स्टोअरला आपलं ॲप आहे Jidnyasa Gurukulam, ते तुम्ही इन्स्टॉल करा. तुमच्या आजूबाजूला जर अशी काही लोकं असतील तर त्यांना काहीतरी मदत तुमच्याकडून फुल ना फुलाची पाकळी म्हणून हा व्हिडिओ नक्की त्यांच्यापर्यंत शेअर करा. काय सांगता येतं, एखाद्या व्यक्तीने हा व्हिडिओ जर खूप सिरियसली घेतला आणि त्याने त्याच्या प्रेझेंट मोमेंटवर काम करायला लागला तर तुमच्या एका शेअरिंगने त्याचं दुःख कमी होईल, तो व्यक्ती आनंदी राहायला लागेल. तर येस ऑफकोर्स शेअर करा आणि मला इतका वेळ ऐकून घेतलं त्याबद्दल really thank you so much and love you so much. Bye bye.